शिवसेना आणि युवासेना कात्रप शाखेच्या माध्यमातून बदलापूर शहरात शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या माध्यमातून दरवर्षी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येतं. शिवसेना शहर प्रमुख vamanmahatre यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. मागील 33 वर्षापासूनचा हा उपक्रम अविरतपणे सुरू आहे. कात्रप परिसरातल्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी मोफत वह्या आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येतं. यंदाही 300हून अधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तर उपक्रम सुरू झाल्यापासून आजवर जवळपास कात्रप परिसरातील 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. तसंच कात्रप परिसरातील पाटील कुटुंबियांच्या माध्यमातून एखाद्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत लागली तर ती सुद्धा केली जाते. यंदा राबवलेल्या उपक्रमावेळी शिवसेना शहर प्रमुख vamanmahatre, आगरी समाज उन्नती संघटनेचे दिलीप बैकर, तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेविका निलिमा पाटील, वैशाली पाटील, समाजसेवक सूरदास पाटील, युवासेना शहराधिकारी रोहन पाटील यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे आपल्या वार्डामध्ये जे आपल्या लोका जे राहतात त्या लोकांना खरोखर म्हणजे संस्कृतीचे कार्यक्रम असतील किंवा त्यांना मनोरंजनाचे असतील, ते सातत्याने आपल्या वार्डामध्ये ते कार्यक्रम करत असतात. कुठलाही भेदभाव न करता, का इलेक्शन असू दे, का इलेक्शन आहे म्हणून काही लोक काम करत, तसं काही नाही. ते 12 महिने समाजसेवेचं काम करत असतात आणि लोकांबद्दल त्यांना त्यांच्या वार्डात, या कात्रप परिसरात आज 4 वार्ड झाले एका वार्डाचे, पण एक कात्रप परिसराचा एक वार्ड असताना आदरणीय प्रकाश पाटील, त्यांचे भाऊ आहेत सुरदास पाटील, आज युवा सेनेचे युवा अधिकारी रोहन पाटील आहेत, हे सगळे निलिमा मामी असतील, वैशाली मामी, हे सगळा परिवार त्यांचा समाजसेवेचा कार्य आज बरेच वर्ष करत आलेला आहे. आणि आज तुम्ही बघता डोळ्यासमोर का तो वाढतच चाललेला आहे समाजसेवेचा, तरी ते कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता आपल्या कार्यक्रमामध्ये खंड पडून देत नाही आणि त्याचा सातत्य टिकून ठेवलेलं आहे त्यांनी.
कात्रप परिसरात अनेक गरीब आणि गरजू विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थी आहेत आणि या गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून मी गेल्या 1991पासून हा उपक्रम राबवतोय. त्यावेळेस सुरुवातीला अगदी 15-20 मुलं होती. कात्रप पाडा आणि कात्रप गाव हाच परिसर होता. आता लोकवस्ती वाढते, त्यानुसार आता 400च्या घरात मुलं गरीब गरजू विद्यार्थी म्हणून येतात आणि त्यांना आम्ही मुलं शिक्षणापासून वंचित होऊ नये यासाठी मी हा उपक्रम राबवतो.